शक्तीवाले शाहीर कोकणातील नामवंत शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश निकम यांचा सत्कार हो चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान घेऊन आमचा कार्यक्रम

आभार मानतो मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला हा यांची हवा काढायला मला दहाच पाहिजे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय भसा बुवा भसा, लांजात गेलो की रातभर घासावत अरे मेनो वारी करणार वा, वा, हे अशा जर वाऱ्या केल्यावर ना तू मला सिंगल वारीला म्हणून बोलवायचं नाही आहे माझा गोवा बघा तुम्ही अरे मेल्या नावाप्रमाणे तरी वारी करायची आणि राहिल्या विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणारो मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात मेदानो काय गावाला का वाजवता काय आणि आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चिचोके देऊन बारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याच मोल नाही पण मित्रांनो आज शब्द देतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षीस आलाय शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिमन बुवाला खरदवून टाका शाप फुकवून टाकतो एकशे रुपयाचा प्रवेश करा तसेच

बँकेत कधी बाहुन झालेला चेक तुमचा बाहुन झालेला चेक या लसिकांच्या बँकेत कधी वाटणार साऱ्या रातभर हलवून दमलो तरी शिमन बुवा अब तुमचा तो कधी उठणार ना बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकडे विषय ठेवणार आहे तीन गाणी गाणार तो मला तीनच काढ दुसरं टाकतो बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे नाही कामाचा हार इथे चालू खंडाळा म्हणून म्हणतोय अभंगडी सांगतात ते सांगतात रावणाला अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या बारा महिन्यात ना सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू शत्रू अंगावरती चाल आलाय आणि हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठ वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरून नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण बोला तुम्हाला वांगा देतो काना वांगा कसा सोबत अंजा घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही कामाचा कसा तू झालं अरे तू येऊन का म्हणत राहण्याला अरे तू जाऊन आणि बघ हल अरे तुझा हा उठतो i yeah. don't yeah. yeah. वाटलं मला वाटलं होतं की थोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही पण बोवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पैकी चाळीस पण मार्ग तुम्हाला भेटायचं नाही कारण तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे निघून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा नंतर दुसरा विषय सोहनची गवळ्या हा कि तुम्हा रे शिवाजे चम चमच्याशी लावा दिला लावा लावा दिला आणि बोलता विषय बसा की कुषमाच्या प्रेमाचा

अगदी आयशिला मी बाप्स जामीन ठेवून सांगा अरे मी म्हणून बघा गोरवाडीचे काठी कशी आण बघा नितीन दादा गोरीवले शाही उद्योग साहेबांचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाच्या बारितोषिक म्हणून बघा अरे माशा हृदयात का

看，对看。 बारा घेऊ नका तुमच्या बारातली तेव्हा दारू संपलेली आता वारातली दारू कुठं गेली आहे ना बारातली दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला वाटा इथून पुढं बो आपली झोपी जोराचा होणार आहे तयारी नाही आता गप्पा केला घेणार नको बोवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा आणि बोवांचा जे जो विषय होता बुवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित बोला तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित पोवा प्रयत्न करेल बुवाने शेवटचा विषय घ्यायला पर बघा परवाच्या बारीक पण बुवाने हाच विषय काय आम्ही बवली परवाच्या बारी बोरी मिळा बोवानी हा हेच प्रश्न पण हाय आहे ना म्हणून बघा

एक झलक झाली पाहिजे म्हणून मित्रांनो फरमाईश घेतोय कारण रात्र थोडी निसोंग मार हा एक या निघाला आपण दुसरा मी वेळा नाही पाच मिनिटं बारी संबोधन पुढचा वेळ बो तुम्हाला देतोय काय खटका व्हायची नाही काय आपटायची नाही तुम्ही आपटा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज वळकलेला आहे तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो झिमन बुवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची देण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा जपा जपाल बोवा तर राग नाही तर शाप कपाल बोवा आणि म्हणून बक्षीस आलेलं आहे महाराजांचा माळा तुषार शिंदे दादाचे माझ्या पासून दोनशे एक रुपयाचे बारी दोषी काय आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी मित्रांनी या ठिकाणी संबोधन म्हणायचं आहे काय बघा वा तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशा अपेक्षा बाळगतो बोवाळ देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि बोवा कायम तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित निकोट राहू ईश्वर प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल सगळी गजान thank <laughs> you